नमस्कार मंडळी. ऐका हं, एक गोष्ट सांगते. अशोक म्हणून होता एक माणूस. गावातून नोकरीसाठी गेला दुसऱ्या राज्यात आणि तिकडेच सेटल झाला. काही वर्षांनी त्याचा मृत्यू झाला. त्याचा मुलगा राहुल इथे काय तर फार हलाखीच्या परिस्थितीत होता. मग एके दिवशी त्याला गावातल्या एकाडून कळलं, अरे तुमच्या कुटुंबाची वडिलोपार्जित जमीन आहे की गावात. राहुल आला मोठ्या आशेनं, पण इथे तर त्याचे चुलते चुलत भाऊ त्याला ओळखेनाच. उलट म्हणाले, कसली जमीन, वाटणी ती तर कधीच झाली. आणि एक कोर्टाचा हुकुमनामा दाखवला त्याला. त्यात राहुल किंवा त्याच्या वडिलांचं नावच होतं, मुद्दाम वगळलं होतं. बिचारा राहुल पूर्ण खचला होता. पण मग शोधता शोधता त्याला आपलं महसूलशाही यूट्यूब चॅनल सापडलं. तिथली माहिती घेतली, मार्गदर्शन घेतलं आणि मग कायदेशीर मार्गानं लढला तो. आणि खरं सांगू, शेवटी त्याला त्याचा हक्क मिळाला. यावरून कळतं की योग्य वेळी योग्य माहिती किती महत्वाची आहे. महसूलशाही बरोबर हेच काम करतं. महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि आज याच महत्वाच्या विषयावर म्हणजे जमिनीच्या वाटणीबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत एक कायदेशीर तज्ज्ञ.
नमस्कार.
महसूल आणि जमिनीच्या कायद्यांमध्ये यांचा खूप वर्षांचा अनुभव आहे. हजारो लोकांना यांनी योग्य वेळी योग्य सल्ला दिलाय आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन शासनाने त्यांना जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय पुरस्कारांनीही सन्मानित केलं आहे.
धन्यवाद.
तर मग आजचा आपला विषय भारी आहे. म्हणजे अनेकांना पडतो हा प्रश्न, एकदा जमिनीची वाटणी झाली, कागदपत्र पक्की झाली की विषय संपला का? म्हणजे समजा नंतर कळलं की काहीतरी घोळ झालाय, तर त्या वाटणीला परत आव्हान देता येतं का? फेरवाटप मागता येतं का?
हो, अगदी अगदी बरोबर प्रश्न आहे हा. आणि ह्याचं उत्तर थोडक्यात सांगायचं तर होय, काही विशिष्ट परिस्थितीत नक्कीच आव्हान देता येतं आणि फेरवाटप मागता येतं. कायदा आहे त्यासाठी.
अच्छा, म्हणजे असं नाही की एकदा झालं की झालं. मग कोणत्या परिस्थितीत हे शक्य होतं? काय आहेत त्या विशिष्ट परिस्थिती?
यातलं मुख्य कारण म्हणजे फसवणूक. म्हणजे बघा, वाटणी करताना कुटुंबातला एखादा कायदेशीर वारस आहे, आपण त्याला सहहिस्सेदार म्हणतो. त्याला जर मुद्दाम वगळलं असेल, म्हणजे त्याला माहीतच नाहीये वाटणी होतीये, किंवा त्याला काहीतरी खोटं सांगून बाजूला ठेवलंय आणि मग वाटणी करून घेतली, अगदी कोर्टाकडून हुकुमनामा पण मिळवला.
अच्छा, कोर्टाचा आदेश पण घेतला.
हो, तरीसुद्धा जर हे सिद्ध झालं की हे फसवून केलंय, तर ती वाटणी कायद्याच्या नजरेत टिकत नाही.
म्हणजे जसं राहुलच्या बाबतीत झालं तसं.
अगदी.
त्याच्या वडिलांचा कायदेशीर हक्क होता, पण चुलत्यांनी त्यांना वगळलं, कोर्टाची दिशाभूल केली, ही स्पष्ट फसवणूक आहे. आणि कायदा काय म्हणतो की जर ही फसवणूक न्यायालयात सिद्ध झाली तर तो जुना वाटणीचा हुकुमनामा रद्द होऊ शकतो. यावर बालाजी गणोबा विरुद्ध अन्नपूर्णाबाई असा एक महत्त्वाचा निकाल पण आहे.
ओके.
त्यामुळे ज्याला वगळलंय किंवा ज्याची फसवणूक झालीय त्याला पुन्हा कोर्टात जाऊन आपला हक्क मागण्याचा पूर्ण अधिकार आहे.
म्हणजे फसवणूक झालीये किंवा आपल्याला वगळलं हे लक्षात आल्यावर गप्प बसायचं नाही. मग समजा एखाद्याला कळलं की आपल्या बाबतीत असं झालंय, तर त्यांनी पहिलं पाऊल काय उचलायला हवं?
पहिलं म्हणजे फसवणूक झाली आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरावे गोळा करावे लागतील, शांतपणे.
पुरावे?
हो. आणि मग नव्याने वाटणी व्हावी म्हणजे फेरवाटप व्हावं यासाठी न्यायालयात दावा दाखल करायचा. आणि त्या दाव्यात तो जो फसवणुकीने मिळवलेला जुना हुकुमनामा आहे ना, तो रद्द करण्याची मागणी करायची. हे लक्षात ठेवलं तर पुढे खूप फायदा होऊ शकतो. हक्क कधी मरत नाही, तो फक्त योग्य वेळी मागावा लागतो.
पण ही फसवणूक झाली हे सिद्ध करणं हे सोपं नसतं बहुतेक, कारण ज्यांनी केली आहे ते थोडी कबूल करणार.
बरोबर आहे. ते सहजासहजी कबूल नाही करणार. त्यासाठी मग कागदपत्र लागतात, म्हणजे जुने जमिनीचे रेकॉर्ड्स, वारस नोंदी असतील, 7/12 उतारे, फेरफार, ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयातल्या नोंदी, हे सगळं.
अच्छा.
आणि साक्षीदार पण महत्वाचे ठरतात. काही वेळा परिस्थितीजन्य पुरावे पण कोर्ट ग्राह्य धरतं. पण कसं आहे, प्रत्येक केस वेगळी असते. त्यामुळे अशा परिस्थितीत कायदेशीर सल्ला घेणं, म्हणजे चांगल्या वकिलाचा सल्ला घेणं हे नेहमीच चांगलं.
हो, ते गरजेचंच आहे.
हे योग्य पुरावे कोणते, ते कसे मांडायचे याचं अचूक मार्गदर्शन करू शकतात.
हे खरंच महत्वाचं आहे. श्रोत्यांनो, तुमच्या माहितीत किंवा कुटुंबात असा काही अनुभव आलाय का कधी, किंवा यावर तुमचं काय मत आहे? कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता हे सगळं ऐकून एक छोटासा प्रश्न, पाहूया कोण कोण लक्ष देऊन ऐकतंय. समजा तुमच्या नकळत तुमच्या वडिलोपार्जित जमिनीची वाटणी झाली असेल, तर तुम्हाला नंतर त्या वाटणीला आव्हान देता येईल का? काय वाटतं तुम्हाला, हो की नाही? तुमचं उत्तर मनात ठेवा किंवा लगेच कॉमेंट करा. आपण यावर बोलूच शेवटी.
आता या चर्चेतून ना काही महत्वाचे मुद्दे लक्षात घेऊया, अगदी रोजच्या आयुष्यात उपयोगी पडतील असे.
सांगा ना.
पहिला म्हणजे आपल्या हक्कांबाबत जागरूक राहा. आपली वडिलोपार्जित संपत्ती कुठे आहे, काय आहे, आपला त्यात किती हिस्सा आहे हे माहीत पाहिजे. अज्ञान हेच अनेकदा फसवणुकीचं मूळ कारण ठरतं.
अगदी बरोबर.
दुसरं, कागदपत्र वेळोवेळी तपासा. आपल्या जमिनीचा सातबारा, फेरफार नोंदी वर्षातून एकदा तरी बघा. काही बदल वाटला, काही संशयास्पद वाटलं तर लगेच तलाठी किंवा सर्कल ऑफिसला जाऊन चौकशी करा. उशीर करू नका.
लगेच तपास करायला हवा.
आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, जर वाटणीत फसवणूक झाल्याचा संशय आला किंवा आपल्याला वगळल्यासारखं वाटलं, कमी हिस्सा मिळाला असं वाटलं, तर अजिबात वेळ घालू नका. त्वरित चांगल्या कायदेशीर सल्लागाराला भेटा, कारण कायदा कुणासाठी थांबत नाही. वेळेवर पाऊल उचलणं महत्त्वाचं.
अगदी. तर मंडळी, आपल्या मिनी क्विजचं उत्तर काय होतं, आठवतंय?
काय विचारलं होतं? आव्हान देता येतं का?
हो, आणि उत्तर आहे हो, अगदी बरोबर. जर तुम्हाला वाटणीतून वगळलं असेल किंवा तुमच्या नकळत फसवणूक करून वाटणी झाली असेल, तर तुम्ही निश्चितपणे त्या वाटणीला आव्हान देऊ शकता.
अगदी बरोबर. कायदा फसवणुकीला थारा देत नाही. आपला हक्क सोडायचा नसतो.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की जमिनीची वाटणी एकदा झाली असली तरी जर त्यात फसवणूक असेल, कुणाला जाणून बुजून वगळलं असेल, तर तो काही शेवट नाही.
नाही, अजिबात नाही.
न्यायाचे दरवाजे उघडे आहेत आणि फेरवाटप मागण्याचा हक्क कायद्याने आपल्याला दिला आहे.
हो, नक्कीच. फक्त योग्य माहिती पाहिजे, योग्य वेळी पाऊल उचलायला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाचा वापर करायला पाहिजे. असं केलं तर आपल्या वडिलोपार्जित हक्कांसाठी आपण नक्की लढू शकतो आणि न्याय मिळवू शकतो.
खरंय, ज्ञानामुळेच माणूस सक्षम होतो.
बरोबर.
आणि म्हणूनच तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सोप्या भाषेत पण अचूक माहिती हवी असेल तर महसूलशाही यूट्यूब चॅनल खास आपल्या सगळ्यांसाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती नियमित मिळवण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्याला पुढील चर्चा कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल, तुमचे विषय आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही त्यावर नक्की विचार करू. तसेच आमच्या टेलिग्रॅम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये पण सामील व्हा, म्हणजे तुम्हाला नवीन माहितीचे अपडेट्स मिळतील आणि थेट चर्चेतही भाग घेता येईल. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आजची चर्चा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांमध्ये पण शेअर करा. कदाचित कुणाला तरी याचा नक्कीच फायदा होईल. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह. जय महाराष्ट्र.